नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काही आपण महत्त्वाचा मुद्दा घेतलाय त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. 2025 मधील जेवढेही महत्त्वाचे व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी आहेत पूर्ण भारतामध्ये, त्याच्यावरती आपण या ठिकाणी चर्चा करणार आहोत. टोटल या ठिकाणी 58 व्याघ्र प्रकल्प आहेत, टायगर रिझर्व्स आहेत. ते कोणकोणत्या राज्यामध्ये आहेत, प्रत्येक राज्यामध्ये किती आहेत, या सर्व गोष्टींवरती आपण चर्चा करणार आहोत. हा जो काही टॉपिक आहे तो अत्यंत महत्त्वाचा टॉपिक आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा, MPSC असेल, UPSC असेल किंवा राज्याअंतर्गत कोणत्याही प्रकारच्या परीक्षेची तयारी करा, हा जो काही टॉपिक असतो व्याघ्र प्रकल्प, बरोबर का नाही, याच्यावरील तुम्हाला प्रश्न बघायला मिळत असतात. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. या ठिकाणी कोणत्याही परीक्षेची तयारी करा, कमीत कमी तुम्हाला भविष्यामध्ये 2 ते 3 मार्काचा प्रश्नाचा या ठिकाणी नक्कीच फायदा होणार आहे, बरोबर. तुम्हाला काय करायचं आहे, फक्त बघत बसायचं नाहीये. प्रत्येक प्रश्न, प्रत्येक व्याघ्र प्रकल्पाचं नाव आणि ते व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे ही माहिती तुम्हाला व्यवस्थितपणे लिहून घ्यायची आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी आपण काय करणार आहोत, असं एक कॉलम आहे, त्या कॉलमच्या अंतर्गत प्रत्येक राज्याची नावे आहेत, बरोबर का नाही. आणि एकदाच या राज्यामधील किती व्याघ्र प्रकल्प आहेत, या राज्यामध्ये किती व्याघ्र प्रकल्प आहेत, अशा पद्धतीने सुद्धा आपण शेवटी व्हिडिओच्या रिव्हिजन सुद्धा मारणार आहोत, जेणेकरून तुम्हाला अजून या ठिकाणी लक्षात राहायला सोपं जाईल. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे, बांदीपूर नावाचं व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटक राज्याच्या अंतर्गत बांदीपूर नावाचं व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, जिम कॉर्बेट नावाचा एक व्याघ्र प्रकल्प आहे, तो व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर जिम कॉर्बेट नावाचा व्याघ्र प्रकल्प उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. बऱ्याच वेळेला हा प्रश्न रिपीट रिपीट एक्झाममध्ये विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, कान्हा नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी कान्हा नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. मला फक्त 2 प्रश्नाची उत्तर द्या. सगळ्यात पहिला प्रश्न, या ठिकाणी कोणतं असं राज्य आहे ज्या राज्यामध्ये सर्वाधिक या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आहे? आणि मला अशी एक कमेंट करा. दुसरा प्रश्न, असं कोणतं राज्य किंवा केंद्रशासित प्रदेश आहे ज्या ठिकाणी एकही व्याघ्र प्रकल्प नाही, बरोबर का नाही? असा देखील परीक्षेला प्रश्न विचारण्यात आलेला आहे. दोघांची उत्तरं या ठिकाणी प्रयत्न करा कमेंट बॉक्समध्ये देण्याचा. पुढचा प्रश्न, मानस नावाचा व्याघ्र प्रकल्प आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, आसाम राज्याच्या अंतर्गत मानस व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, मेळघाट नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर मेळघाट आपल्या बऱ्याच वेळेला तोंडामध्ये आलेला आहे. या ठिकाणी मेळघाट हा शब्द, पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र आपलं राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मेळघाट व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, पलामाऊ व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी झारखंड राज्याच्या अंतर्गत पलामाऊ टायगर प्रकल्प व्याघ्र प्रकल्प हा या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, स्टार मार्क करून ठेवा, बऱ्याच वेळेला विचारण्यात आला आहे. रणथंबोर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? र फॉर राजस्थान, र फॉर रणथंबोर असं या ठिकाणी तुम्ही लक्षात ठेवू शकता. तर पर्याय क्रमांक बी राजस्थान राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी रणथंबोर नावाचं व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, सिमलीपाल नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ओडिसा नावाचं जे काही राज्य आहे त्या राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी सिमलीपाल नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. हा सुद्धा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, सुंदरबन नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पश्चिम बंगाल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुंदरबन व्याघ्र प्रकल्प पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, पेरियार व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत पेरियार नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, सरिस्का नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्याच्या अंतर्गत सरिस्का नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, बक्सा नावाचा एक व्याघ्र प्रकल्प आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 12व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए पश्चिम बंगाल या राज्याच्या अंतर्गत बक्सा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 13वा, इंद्रावती नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 13व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत इंद्रावती व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, नामदफा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 14व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नामदफा व्याघ्र प्रकल्प हा जो काही व्याघ्र प्रकल्प आहे तो अरुणाचल प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 15वा, दुधवा नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 15व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी उत्तर प्रदेश या राज्याच्या अंतर्गत दुधवा नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, कलक्कड मुंडनथुराई नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 16व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, मी एक ट्रिक सांगतो पहा.
ज्या पण व्याघ्र प्रकल्पाच्या शेवटी ई असा शब्द येतो, जसं की पहा कलक्कड मुंडनथुराई, अजून एक आहे अन्नामलाई, बरोबर ना, शेवटी ई आहे. तर हे जे काही ई शेवटी शब्द असलेले जेवढेही व्याघ्र प्रकल्प आहे, योगायोगाने हे सर्व व्याघ्र प्रकल्प तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. ही एक सोपी ट्रिक तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 17वा, वाल्मिकी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 17व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बिहार. बिहार राज्याच्या अंतर्गत वाल्मिकी नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, पेंच नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 18व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत पेंच व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 19, ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लगेच डोळे झाकून लिहा, पर्याय क्रमांक डी महाराष्ट्र, आपलं राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, बांधवगड व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 20व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परत एकदा मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बांधवगड व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 21, पन्ना नावाचा व्याघ्र प्रकल्प आहे, हा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 21 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर पन्ना नावाचा व्याघ्र प्रकल्प मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, डंपा नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 22 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मिझोरम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मिझोरम राज्याच्या अंतर्गत डंपा नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 23, भद्रा नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 23 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक राज्याच्या अंतर्गत भद्रा नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, पेंच म्हणजेच या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये, लक्षात घ्या मगाशी कन्फ्युजन झालं असेल की सर पेंच नावाचं या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प आपण मध्य प्रदेशमध्ये सुद्धा पाहिलं, हो बरोबर आहे, आणि महाराष्ट्रामध्ये देखील आहे, याच्यामध्ये कन्फ्युजन होऊ देऊ नका. आणि असं होणार नाही जसं की आता ह्या ऑप्शनमध्ये झालं की 24 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय, पर्याय क्रमांक ए आणि पर्याय क्रमांक बी, बरोबर का नाही, दोन्ही ऑप्शन देण्यात आलेले आहेत, दोन्ही ऑप्शन बरोबर आहे, परंतु एक्झाममध्ये असं येणार नाही. जर आलं तर तिथं सी ऑप्शन असणार वरील दोन्ही, किंवा चौथा ऑप्शन असणार ए आणि बी, अशा प्रकारे या ठिकाणी असू शकतं. ठीक आहे, पेंच व्याघ्र प्रकल्प कुठे आहे? महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशमध्ये. पुढचा प्रश्न, पक्के नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 25 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी अरुणाचल प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नामेरी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 26 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर नामेरी व्याघ्र प्रकल्प आसाम राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, सातपुडा नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 27 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत सातपुडा नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, अन्नमलाई. पहा, मी मगाशी सांगितलं होतं की नाही, शेवटी जर ई असा शब्द येत असेल तर ते कुठला असणार आहे? तर डोळे झाकून लिहायचं पर्याय क्रमांक ए तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर अन्नामलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, सीता नदी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी छत्तीसगड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत सीता नदी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, सातकोसिया व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 30व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी ओडिसा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सातकोसिया व्याघ्र प्रकल्प हा या ठिकाणी ओडिसा राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, मोस्ट रिपीटेड प्रश्न आणि महत्त्वाचा व्याघ्र प्रकल्प आहे, काझीरंगा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर आसाम राज्याच्या अंतर्गत काझीरंगा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, आचन कुमार व्याघ्र प्रकल्प. पहा, या ठिकाणी आचन कुमार आहे की आचन कमार आहे एवढं मला फक्त करेक्शन करून द्या. आचन कमार व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, काली नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 33 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटक राज्याच्या अंतर्गत काली व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, संजय व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत संजय व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 35वा, मुदुमलाई. पहा अजून एकदा पहा, शेवटी आलं की नाही ई, मगाशी काय होतं अन्नामलाई, त्याच्या अगोदरचं सुद्धा काहीतरी ई होतं शेवटी, बरोबर की नाही? तर अशा प्रकारे मुदुमलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर या ठिकाणी डोळे झाकून लिहायचं तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, नागरहोल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी तर कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, थंडीमुळे थोडासा घसा बसल्यासारखं वाटत आहे, काही हरकत नाही. 37 नंबरचा प्रश्न, पारंबीकुलम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 37 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळ राज्याच्या अंतर्गत पारंबीकुलम नावाचा व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, सह्याद्री व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर 100% पर्याय क्रमांक ए आपलं राज्य महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत सह्याद्री व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, बिलिगी रिरंगा टेकड्या व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोणतं? बिलिगिरीरंगा टेकड्या व्याघ्र प्रकल्प हा या ठिकाणी कर्नाटकमध्ये आहे. पुढचा प्रश्न, कवल व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 41, सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाऊ शकतो. सत्यमंगलम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी तमिळनाडू हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, मुकुंदरा हिल्स व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 42 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 43, नवेगाव व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 43 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी महाराष्ट्र हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत नवेगाव व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 44 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 45, अमराबाद व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 45 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी तेलंगणा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. अमराबाद नावाचा व्याघ्र प्रकल्प या ठिकाणी स्थित आहे. पुढचा प्रश्न, पिलीभीत नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर 46 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पिलीभीत नावाचा व्याघ्र प्रकल्प या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, बोर नावाचा व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर 47 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी आपलं राज्य महाराष्ट्र राज्याच्या अंतर्गत बोर नावाचं या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न बऱ्याच वेळेला विचारण्यात आलेला आहे, राजाजी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक ए उत्तराखंड राज्याच्या अंतर्गत राजाजी व्याघ्र प्रकल्प स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 49, ओरंग नावाचा या ठिकाणी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? 49 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी आसाम हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. या ठिकाणी स्टार मार्क करून ठेवा. कधी कधी काय होतं, 1 नंबरचं व्याघ्र प्रकल्प कोणतं, 50 नंबरचं व्याघ्र प्रकल्प कोणतं, 58 नंबरचं व्याघ्र प्रकल्प कोणतं, याच्यावरती प्रश्न विचारले जातात. तर 50व्या नंबरचा कोणता आहे? कमलंग व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी अरुणाचल प्रदेश या राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 51, परत एकदा शेवटी ई आलेला आहे, त्याच्यामुळे डायरेक्ट उत्तर लिहायचं पर्याय क्रमांक डी तमिळनाडू. श्री विल्लीपुथूर मेगामलाई व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर तमिळनाडू राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. 52वा व्याघ्र प्रकल्प आहे रामगड विषधारी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी राजस्थान राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 53, 53वा व्याघ्र प्रकल्प आहे राणीपूर व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक बी उत्तर प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. कोणता? राणीपूर व्याघ्र प्रकल्प.
54वा व्याघ्र प्रकल्प आहे वीरांगना दुर्गावती व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मध्य प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न म्हणजेच पुढचा व्याघ्र प्रकल्प आहे 55 क्रमांकाचं धोलपूर करौली व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक डी, राजस्थान राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, पुढचं व्याघ्र प्रकल्प 56व्या नंबरचं गुरु घासीदास तमोर पिंगला व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर पर्याय क्रमांक सी, छत्तीसगड राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. आता याच्या पुढचे अत्यंत महत्त्वाचे आहेत 56व्यापासून 58व्यापर्यंत, बरोबर. 57 क्रमांकाचं व्याघ्र प्रकल्प रातपाणी व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर 57 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, मध्य प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. आणि शेवटचा प्रश्न तुमच्यासाठी, 58वा जे काही व्याघ्र प्रकल्प आहे माधव व्याघ्र प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? मध्य प्रदेश, तमिळनाडू, गुजरात की राजस्थान? मला फक्त चेक करायचं आहे हा विद्यार्थी ही विद्यार्थी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. मी तुमच्या कमेंटची अवश्य वाट बघतो. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, काही हरकत नाही. ठीक आहे, आता काय करूया, एकदा हे जे काही सर्व 58 व्याघ्र प्रकल्प आहेत, बरोबर की नाही, वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत असलेले, याच्यावरती आपण एकदा प्रामाणिकपणे रिव्हिजन मारूया. लिहून घ्या. पहिलं राज्य आहे आपलं महाराष्ट्र राज्य. महाराष्ट्रामध्ये कोणकोणते व्याघ्र प्रकल्प आहेत? मेळघाट, ताडोबा अंधारी, पेंच, सह्याद्री, नवेगाव नागझिरा आणि बोर व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर कर्नाटक राज्य, कर्नाटकमध्ये बांदीपूर, भद्रा, काली, नागरहोल, बिलिगिरी रंगनाथ मंदिर व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर उत्तराखंडमध्ये जिम कॉर्बेट आणि राजाजी व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक आहेत कान्हा, पेंच, बांधवगड, पन्ना, सातपुरा, संजय धुबरी, वीरांगना दुर्गावती, रातपाणी आणि माधव. पुढचं राज्य आहे आसाम. आसाममध्ये 4 आहेत, मानस, नामेरी, काझीरंगा आणि ओरंग. त्यानंतर झारखंड, झारखंडमध्ये एकच आहे पलामाऊ व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर राजस्थान, राजस्थानमध्ये रणथंबोर, सरिस्का, मुकुंद्रा हिल्स, रामगड विषधारी आणि धोलापूर करौली. त्यानंतर ओडिसामध्ये 2 आहेत, सिमिलीपाल व्याघ्र प्रकल्प आणि सातकोसिया व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर पश्चिम बंगालमध्ये 2 आहेत, कोणकोणते? सुंदरबन आणि बक्सा व्याघ्र प्रकल्प. त्यानंतर केरळमध्ये 2 आहेत, पेरियार आणि पारंबीकुलम. त्यानंतर छत्तीसगडमध्ये इंद्रावती, उदांती सीता नदी, अचानकमार, गुरु घासीदास तमोर पिंगला. त्यानंतर अरुणाचल प्रदेशमध्ये 3 आहेत, नामदफा, पक्के आणि कमलंग. उत्तर प्रदेशमध्ये देखील 3 आहेत, दुधवा, पिलीभीत आणि राणीपूर.
तमिळनाडूमध्ये पहा शेवटी ई ई आहेत की नाहीत. कालकड, मुंडनथुराई, अनमलाई, मुदुमलाई, श्रीविल्लीपुथूर मेघमलाई आणि सत्यमंगलम. ठीक आहे. पुढचं राज्य आहे आंध्र प्रदेशमध्ये, या ठिकाणी नागार्जुन सागर श्रीशैल्यम व्याघ्र प्रकल्प आहे. बिहारमध्ये एक आहे वाल्मिकी, मिझोरममध्ये एक आहे डंपा आणि तेलंगणामध्ये दोन आहेत कवल आणि अमराबाद. गोष्टी सर्व समजल्या. आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं तर पूर्ण आपल्या प्याऱ्या भारतातील जे काही लेटेस्ट टोटल 58 व्याघ्र प्रकल्प आहेत, 58व्या क्रमांकाचं कोणतं आहे तर माधव व्याघ्र प्रकल्प. याचं उत्तर मी तुम्हाला विचारलेलं आहे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे. तर या 58च्या 58 व्याघ्र प्रकल्पावरती आपण रिव्हिजन टाकलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि आपली ही जी काही 7.5ची सिरीज आहे याच्यामध्ये पुढचा टॉपिक या ठिकाणी किंवा पुढचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवरती घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचं अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद. तर लगेच काय करूया, नोव्हेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 5 नोव्हेंबर जागतिक सुनामी जागरूकता दिवस आणि गुरु नानक जयंती. 7 नोव्हेंबर राष्ट्रीय कर्करोग जागरूकता दिवस, महाराष्ट्रामध्ये विद्यार्थी दिवस म्हणून. 8 नोव्हेंबर जागतिक रेडिओग्राफी दिवस. 9 नोव्हेंबर राष्ट्रीय कायदेशीर सेवा दिवस. 10 नोव्हेंबर शांतता आणि विकासासाठी जागतिक विज्ञान दिवस. 11 नोव्हेंबर राष्ट्रीय शिक्षण दिवस आणि युद्धविराम दिवस. 12 नोव्हेंबर जागतिक निमोनिया दिवस. 13 नोव्हेंबर जागतिक दयाळूपणा दिवस. 14 नोव्हेंबर जवाहरलाल नेहरू यांचा जन्मदिवस, भारतामध्ये बालदिवस म्हणून आणि जागतिक मधुमेह दिवस. 15 नोव्हेंबर बिरसा मुंडा जयंती. 16 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय सहिष्णुता दिवस. 17 नोव्हेंबर आंतरराष्ट्रीय विद्यार्थी दिवस. 19 नोव्हेंबर जागतिक शौचालय दिवस आणि आंतरराष्ट्रीय पुरुष दिवस. 20 नोव्हेंबर सार्वत्रिक बाल दिवस. 21 नोव्हेंबर जागतिक दूरदर्शन दिवस. 25 नोव्हेंबर महिलांवरील हिंसाचार निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. 26 नोव्हेंबर भारताचा संविधान दिवस आणि राष्ट्रीय दूध दिवस आणि 28 नोव्हेंबर महात्मा फुले पुण्यतिथी. क्लिअर? तर लगेच काय करूया, ऑक्टोबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा चर्चा करूया. लिहून घ्या. 1 ऑक्टोबर वृद्ध व्यक्तींचा आंतरराष्ट्रीय दिवस आणि जागतिक शाकाहारी दिवस. 2 ऑक्टोबर गांधी जयंती, आंतरराष्ट्रीय अहिंसा दिवस आणि लाल बहादूर शास्त्री जयंती. 5 ऑक्टोबर जागतिक शिक्षक दिवस. त्यानंतर जागतिक अधिवास दिवस ऑक्टोबर महिन्याच्या पहिल्या सोमवारी म्हणजेच यावर्षी 6 ऑक्टोबरला आहे.
7 ऑक्टोबरला जागतिक कापूस दिवस, 8 ऑक्टोबर भारतीय वायुसेना दिवस, 9 ऑक्टोबर जागतिक पोस्टल दिवस, 10 ऑक्टोबर राष्ट्रीय डाक दिवस आणि जागतिक मानसिक आरोग्य दिवस, 11 ऑक्टोबर आंतरराष्ट्रीय बालिका दिवस, 13 ऑक्टोबर आपत्ती जोखीम कमी करण्यासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 14 ऑक्टोबर जागतिक मानक दिवस, 15 ऑक्टोबर जागतिक विद्यार्थी दिवस, 16 ऑक्टोबर जागतिक अन्न दिवस, जागतिक भूल दिवस आणि जागतिक मणक्यांचे दिवस, 17 ऑक्टोबर गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस, 20 ऑक्टोबर जागतिक सांख्यिकी दिवस, 21 ऑक्टोबर पोलीस स्मृती दिवस, 24 ऑक्टोबर जागतिक पोलिओ दिवस, संयुक्त राष्ट्र दिवस आणि 31 ऑक्टोबर या ठिकाणी राष्ट्रीय एकता दिवस म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, तर लगेच काय करूया, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर राष्ट्रीय पोषण आठवडा, 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि यावर्षी 28 सप्टेंबर सप्टेंबरचा शेवटच्या रविवारी जागतिक नदी दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. ठीक आहे.